शहापूर तालुक्यातील कुडशेत गावातील महिलांना स्वयंपूर्ण व आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याच्या उद्देशाने खादी व ग्रामोद्योग आयोग यांच्या माध्यमातून जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था आणि आधार फाउंडेशन यांच्या सहकार्याने महत्त्वपूर्ण उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत खादी व ग्रामोद्योग आयोगाच्या माध्यमातून अगरबत्ती, पेपर प्लेट, द्रोण व पत्रावळी मेकिंग मशीन महिलांना वितरित करण्यात आल्या. या कार्यक्रमाचे आयोजन खादी व ग्रामोद्योग आयोगाच्या ग्राम उद्योग विकास योजना कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रमांतर्गत करण्यात आले. या प्रशिक्षणामुळे ग्रामीण महिलांना घरबसल्या उद्योग सुरू करण्याची संधी उपलब्ध होणार असून त्यांच्या कुटुंबाच्या उत्पन्नात वाढ होण्यास मदत होणार आहे. कार्यक्रमाला खादी व ग्रामोद्योग आयोगाचे असिस्टंट डायरेक्टर उदय भराडे व जिजाऊ संघटनेच्या Monika Panve प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांनी महिलांना मार्गदर्शन करताना सांगितले की, ग्रामोद्योगाच्या माध्यमातून ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती शक्य असून महिलांनी या संधीचा लाभ घेऊन स्वतःचा व्यवसाय उभा करावा. यावेळी आधार फाउंडेशनच्या अपर्णा शिंगटेताई, ग्रामपंचायत मळेगावचे सरपंच काळूराम उघडा, उपसरपंच राजेश शिर्के, जिजाऊच्या रंजनाताई उघडा, जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे सुदर्शन पाटील, शिवसेनेचे अमय भाटी, ग्रामसेवक तसेच कुडशेत गावचे पोलीस पाटील यांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमात अगरबत्ती निर्मिती, पेपर प्लेट, द्रोण व पत्रावळी बनवण्याबाबत सविस्तर प्रशिक्षण देण्यात आले. कच्चा माल, उत्पादन प्रक्रिया, गुणवत्ता, पॅकिंग व विक्री याबाबतही मार्गदर्शन करण्यात आले. या उपक्रमास आधार फाउंडेशन व जिजाऊ संघटनेचे पदाधिकारी, कुडशेत गावातील तरुण नागरिक तसेच महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित महिलांनी खादी व ग्रामोद्योग तसेच जिजाऊ संस्था व आधार फाउंडेशनचे आभार मानत या उपक्रमामुळे त्यांच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडेल असा विश्वास यावेळी महिलांनी व्यक्त केला.
राजमाता जिजाऊंनी महिलांच्या कोमल हातात तलवार दिली होती जेव्हा संरक्षणाची वेळ आली होती तेव्हा. आज गरज आहे उद्योगाची, तर आपल्याला सरकार तर देण्यासाठी तयारच आहे, म्हणजे केंद्र सरकार असो, राज्य सरकार असो. तर आज खादी ग्राम उद्योग यांच्यामार्फत आपल्या गावामध्ये अगरबत्ती मशीन आणि द्रोण म्हणजे पत्रावळी मशीन या दिलेल्या आहेत का जेणेकरून महिलांनी सक्षम झालं पाहिजे. आज गरज आर्थिक सक्षमतेची, त्यासाठी आमची रंजना असेल, आधार फाउंडेशनची अपर्णा असेल, यांनी सगळ्या महिलांनी प्रयत्न केले आणि खाम खादी ग्राम उद्योगनी विशेष सहकार्य करून आमच्या महिलांसाठी जे आज मशिनी दिलेल्या आहेत त्याचा नक्कीच चांगल्या प्रकारे महिला उपयोग करतील आणि व्यवसायात उतरतील.
महिलांना ब बाहेर पंचवीस ते तीस किलोमीटरवरती जाऊन रोजगार करणं, घर सांभाळणं काही वेळेस शक्य होत नाही. जर आज खादी ग्राम उद्योग असेल, यांच्यामार्फत असेल, जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था, आधार फाउंडेशन या सगळ्यांच्या सहकार्याने आज कुडशेत गावात पत्रावळी मशीन आणि अगरबत्ती मेकिंगची मशीन उपलब्ध करून दिलेली आहे. खऱ्या अर्थाने आम्हाला महिलांना स्टेज उपलब्ध करून देण्याचं काम खादीने केलेलं आहे आणि नक्कीच त्याचा लाभ पूर्ण गावातल्या महिलांना होईल अशी मी शाश्वत आणि खात्री देते.
जास्तीत जास्त महिलांनी क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या आदर्श घेऊन आपण ज्या महिलांनी जास्तीत जास्त स्वतःच्या पायावर उभं राहावं, जिथे नव्वद टक्के आदिवासी विभागामध्ये शेती आहे, अशा महिलांसाठी माझी सतत धडपड असते की आपल्याला काय करता येईल, तिथे त्यांना रोजगार कसा आणता येईल. त्याच्यासाठी रंजनाताई, मोनिकाताई यांचं सगळ्यांचं सपोर्ट घेऊन आज आपण खादी ग्रामोद्योग आयोगाचे असिस्टंट डायरेक्टर सर आलेले आहेत, भराटे सर, तर त्यांच्यामार्फत आपण सरकारी योजना आज गावापर्यंत पोचवलेल्या आहेत.